नमस्कार, मी सौरभ पाटील, WH न्यूजमध्ये आपलं स्वागत करतो. लोकसभा निवडणूक आज लोकसभा निवडणूक पार पडण्यात येत आहे, तर सर्व नागरिक इथे उपस्थित झाले आपल्या मतदाराची नोंद करण्याकरिता. आणि तसेच इथे 133 बूथ क्रमांकावर जो घोळ झालेला आहे, म्हणजे जे EVM machine बंद पडलेली आहे, त्या संदर्भामध्ये अधिकाऱ्यांनी माहिती दिली आहे की आता 2 तासापासून ते बंद होते, परंतु आता चालू करण्यात आले आहे. या संदर्भामध्ये आपण जाणून घेऊया की नागरिकांचे काय मत आहेत. सर, काय सांगाल आपण, किती तासापासून बंद आहे?
इथे एक तर दुपारची वेळ होती आणि इथे ऊन जवळपास 41-42 डिग्रीच्या वरचं तापमान आहे आणि पाहिजे तशी ती व्यवस्था नाही, पाण्याची व्यवस्था नाही किंवा कोणतीही व्यवस्था नसताना इथल्या नागरिकांना खूप त्रास झालेला आहे. कारण की इथले जे वोटर्स आहे जवळपास 1-2 किलोमीटरपासून इथे आलेले वोटर्स असतात, बरेचसे वोटर इथून वापस गेलेले आहे. ही मशीन जवळपास 1.75 तास जवळपास बंद होती आणि या मशीनमुळे बरेचसे वोटिंगचं पर्सेंटेज आहे ते कमी होईल. आमच्या सर्व नागरिकांची अशी विनंती आहे की निवडणूक आयोगाने या मशीनला किंवा इथे या बूथ क्रमांकाला जवळपास 2 तास उशिरापर्यंत चालू ठेवावे अशी आमची सर्वांची विनंती आहे. मी येतो आतून. हा.
तसेच आपल्यासोबत काही महिला सुद्धा इथे उपस्थित आहे, आपण जाणून घ्या त्यांचं काय मत आहे. काकू, आपण किती वाजतापासून इथे आलेले आहात?
आता थोडाच वेळ झाला.
थोडाच वेळ झाला. आणि तुम्ही मतदान केलेलं आहे?
हो, मतदान केलं, मतदान हो.
आणखी काही महिला आपल्यासोबत उपस्थित आहेत, जाणून घेऊ आपण त्यांचं काय मत आहे.
आम्ही 11:30 वाजता आलेलो आहे इथे आणि इतकं स्लो आहे इथलं मतदान. हा वार्ड नंबर 133 आहे आणि बाकीचे पटापट जाते, पण आम्ही गेटच्या बाहेरच होतो. खूप वेळ बाहेर आल्यानंतर मशीन बंद पडली. बंद पडल्यानंतर आता 1.75 तास झालेले आहे आणि इथे पाणी पण नव्हतं. एक बाई म्हणाली की हे पाणी आपण देऊन देऊन तर आपण काय पिऊन वार्डवाले अंदरचे, असे मी ऐकलेलं आहे. आणि ते पाण्याची सुविधा होतं. आता हे सर्व आल्यानंतर पाणी आलेलं आहे, गरम पाणी सगळे.
मैं यही कहना चाहूंगी कि जो 2 घंटे जो लोगों को परेशानी हुई या 2 घंटे जो लेट अभी चालू हुआ, तो 2 घंटे का टाइम सभी को मिलना चाहिए. हो सकता है जो वापस गए वो आ भी सकते हैं, आ भी सकते हैं, तो उनके लिए 2 घंटे का टाइम तो देना ही चाहिए.
सकते
नाही नाही, थोडं आपल्यासोबत उपस्थित बूथवर काही युवक सुद्धा आहेत, आपण जाणून घेऊया त्यांचं काय कारण आहे.
ऍक्च्युली आपण बघतोय की 2 तासापासून इथे मशीन बंद आहे, त्याच्यामुळे प्रत्यक्षात लोक बघा किती इथे उन्हामुळे तडफडत आहे. म्हणजे मशीन बंद राहणं म्हणजे कुठेतरी इलेक्शन कमिशन ऑफ इंडियावर कुठेतरी प्रश्नचिन्ह आपला निर्माण होतोय. याबद्दल मी निर्वाचन आयोगाला विनंती करेल की याच्याबद्दल तुम्ही काहीतरी विशेष काळजी घ्या आणि उपाययोजना करा.
मशीनवर तुमचा विश्वास आहे?
नाही, आपल्या मशीनवर विश्वास तर नाही आहे, कारण की 2 तास मशीन बंद पडणे म्हणजे कुठेतरी प्रश्नचिन्ह निर्माण होतोय. मला वाटतं 101% मशीनमध्ये काहीतरी गडबड असेल, म्हणूनच त्यामुळे मशीन बंद ठेवण्यात आली.
तुम्ही काय सांगाल?
बरोबर आहे सर, जे आमच्या मित्रांनी म्हटलं की आम्हाला मशीनवर खरंच विश्वास नाही, कारण की सिस्टम जो आहे हा यांनी अगोदर डेमो केला आहे तर तो कंटिन्यू चालायला पाहिजे होता.
बरं, एक सांगा, मशीनमध्ये घोळ आहे किंवा घोळ टेक्निकली झालेला आहे, तुम्हाला काय वाटतं तुमच्या मतेनुसार?
जसं आतमधून माहिती मिळते की हा घोळ टेक्निकली झालेला म्हणतात ते, पण ही नेहमी जसं आता हा पहिलं इलेक्शन नाही, याच्या अगोदर पण नेहमी नेहमी हेच कारण ते देत आलं आहे. त्याला सुधारणा करायला पाहिजे होती. जर टेक्निकली कोणता प्रॉब्लेम होता तो आपण रिपेअर करू शकतो, सुधार करू शकतो, पण कंटिन्यू कंटिन्यू
निवडणूक ही हे बॅलेट पेपरवर झाली पाहिजे.
आम्हाला हीच निवडणूक बॅलेट पेपरवर हवी होती, यानंतर हमखास व्हायलाच पाहिजे.
जो आहे आपला Election commission of India, त्याच्यावरती कुठेतरी खूप मोठा दबाव आहे, त्यामुळे ह्या घटना कंटिन्युअसली घडत आहे.
आपला सगळं नगरसेवक नगर परिषदचं पण आपण इलेक्शन घेत आहे, त्यात पण हाच प्रॉब्लेम होत आहे. ग्रामपंचायतचं पण इलेक्शन आहे, त्यात पण हेच प्रॉब्लेम होत आहे. त्यांनी सुधार करायला पाहिजे.
तसेच आपल्यासोबत बूथवर उपस्थित आहे वयोवृद्ध नागरिक उपस्थित आहे, सिनियर सिटीजन आपण त्यांना म्हणू शकतो. तर काका, तुमचं काय मत आहे या विषयावर?
कशा आपलं मशीन नाही, मशीन बंद म्हणजे ते काय एका बाईनं जोरानं दाबली, त्यामुळे ते बटन दबून गेली खाली, त्याच्यानं ते काही वर आली नाही, त्याच्यानं ते मशीन प्रॉब्लेम झाला.
मशीन बंद पडण्यात आली आहे.
बरं, तुम्हाला वाटतं का बॅलेट पेपर निवडणूक झाली पाहिजे?
नाही, ते मशीनवरच व्हायला पाहिजे, एक इंजिनियर सोबत ठेवायला पाहिजे. जसा जसा प्रॉब्लेम आला मशीनला तर एक इंजिनियर सोबत ठेवायला पाहिजे, त्यांनी ते रिपेअर करून तो चालू करायला पाहिजे.
पेपरपेक्षा याचा खर्च असं वाढणार नाही का, असं वाटत नाही का इंजिनियर?
आता वाटते ना, काय कोणताही खर्च वाढणार आहे, बॅलेट पेपरचा खर्च नाही वाढणार का? बॅलेट पेपरला जास्त खर्च येतो मशीनपेक्षा.
मशीन बंद पडल्यामुळे जे प्रभाव झाला आहे आणि लोकांना उन्हामध्ये, तडतडी उन्हामध्ये उभं राहायची आवश्यकता इथे निर्माण झालेली आहे असे धासून येत आहे. आणि त्या संदर्भात आपण इथल्या अधिकारीशी पण त्यांचं मत घेतलेलं आहे आणि तसंच नागरिकांचं पण इथे मत घेतलेलं आहे, त्यांचं पण कारण आपण जाणून घेतले. आणि तसेच इथे बॅलेट पेपर आणि EVM machine या दोन्ही संदर्भात बोलणारे व्यक्ती आपल्याला आढळलेले आहे. आणि तसंच आता बघत राहा WH news. मी सौरभ पाटील. लाईक करा, सबस्क्राईब करा.
Yes sir. कोणीतरी वोटरनी खूप जोरात प्रेस केली एक बटन आणि त्याच्यामुळे त्याचा जो लोक आहे तो बाहेर आला रेड कलरच्या आणि तेव्हापासून मशीनमध्ये इरर आलं. तर इररमध्ये दाखवलं BU1 not responding. तेव्हा आम्ही झोनलला फोन केला, तलाठीलाही फोन केला आणि जे प्रतिनिधी होते त्यांनाही सांगितलं आणि जे नागरिक होते वोटर त्यांनाही आम्ही थोडंसं शांतता बाळगायला आणि संयम ठेवायला सांगितलं. तर हे जे मशीन जे बंद पडली सर, ही जवळपास म्हणजे 11:45ला बंद पडली, ठीक आहे. आणि 11 25ला जेव्हा बंद पडली तेव्हापासून आम्ही पूर्ण त्या प्रक्रियेला लागलो. दुसऱ्या नवीन मशीन बोलवल्या, त्या पूर्ण मशीनमध्ये मॉकपॉल घेतलं आणि पूर्ण पॅकिंग करून सील करून सुरळीत अजून पुन्हा आता वोटिंग सुरू झालेलं आहे आमच्याकडे.
किती वेळ बंद राहिली मशीन?
ते जवळपास 1.75 तास बंद राहिली सर.
पण जेव्हा तुम्ही सुरुवातीला नवीन मशीन जेव्हा चालू केलं तेव्हा सकाळी तुम्ही त्या मशीनचा डेमो करून दाखवला?
हो, डेमो व्यवस्थित झाला सर, सगळं काही व्यवस्थित झालं आणि 194 वोटिंग व्यवस्थित झाले आणि नंतर हा प्रॉब्लेम क्रिएट झाला.
त्यामध्ये 194 मध्ये महिला पुरुषांचं किती सर?
त्याच्यामध्ये पुरुष आहे सर 110 आणि महिला आहे 84.
त्यामध्ये जवळपास 1 घंटा वेळ वाया गेलेला आहे मतदारांचा, इथं खूप सारे उभे होते मतदार.
हो हो.
आता हा नेमका वेळ त्यांना पुढे मिळेल का?
तर मी माझ्या झोनलला विचारलं सर, तर त्यांनी जे सांगितलेलं आहे की 6च्या नंतर जेवढे किती लोक रांगेत असतील सगळ्यांना वोटिंग करू द्यायला पाहिजे आणि आम्ही ते करू देऊ. 6 नंतर जेवढे काही लोक असतील त्यांना मी चिठ्ठ्या देणार आहे, सगळ्यांना वोटिंग करायला देऊ आम्ही. वेळ किती झाला तरी आम्ही त्यासाठी घाबरणार नाही. आम्ही आपलं काम परिपूर्णपणे.